मशिदी समोरून देवीची मिरवणूक जात असताना गोवंडीतील काही धर्मांधांकडून अचानकपणे मिरवणुकीवर हल्ला करण्यात आला, मूर्तीची तोडफोड करण्यात आली. नेमकी हे सर्व प्रकरण काय आहे जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी गोवंडी येथील अण्णाभाऊ साठे नगरातील एकता चाळीमध्ये प्राणप्रतिष्ठेसाठी देवीची मूर्ती नेत असताना वाटेतील एका मशिदीसमोर अचानकपणे काही धर्मांध मुस्लिमांनी मिरवणुकीवर हल्ला केला. धारदार शस्त्रांचा आणि लाठ्या काठ्यांचा वापर केला आणि मूर्तीची तोडफोड देखील केली. देवीची मिरवणूक मशिदीसमोरून शांत न्यावी, कुठल्याही प्रकारचा आवाज होऊ नये, ढोल ताशे पथकांचा आवाज बंद करावा असं या धर्मांध मुस्लिमांचं म्हणणं होतं. पण हिंदू बांधवांनी ते ऐकलं नाही आणि त्यामुळे या धर्मांध मुस्लिमांकडून देवीच्या मिरवणुकीवर हल्ला करण्यात आला, हिंदू बांधवांना मारण्यात आलं आणि देवीची देखील तोडफोड करण्यात आली. हल्ला हा पूर्वनियोजित असल्याचं देखील म्हटलं जात आहे, कारण हल्लेखोरांकडे लाठ्या काठ्या आणि धारदार शस्त्र देखील होते. दरम्यान पोलिसांनी या सर्व गोष्टींची चौकशी केली असता 7 जणांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे. अशीच घटना इतर धर्मियांच्या श्रद्धास्थानाच्या संदर्भात घडली असती तर आतापर्यंत शहराला जाळपोळीचं आणि दंगलीचं स्वरूप आलं असतं आणि सरतन से जुदाचे नारे देखील देण्यात आले असते, असं देखील म्हटलं जात आहे. आज हिंदूच हिंदू राष्ट्रात सुरक्षित नाहीये. अजून किती दिवस हिंदू हा अन्याय आणि अत्याचार सहन करणार? या घटनेकडे तुम्ही कसं बघता? हल्लेखोरांना काय शिक्षा झाली पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.